नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा आज आपण बनवला आहे शाही तुकडा. बनवायला खूप सोपा आणि चवीला अप्रतिम असा लागणारा शाही तुकडा तयार केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता एवढा मस्त अप्रतिम लागतो. तर आपण याची रेसिपी बघूया. चला तर मग पटपट बनवूया आपण. तर मी याच्यासाठी घेतले आहेत आठ ब्रेड घेतलेले आहेत. ब्रेड तुम्ही कोणची घेऊ शकतात, ब्राऊन घेतले तरी चालतील किंवा असे घेतले तरी चालतील. तर मी एका साईडला तूप गरम करायला ठेवलं होतं. छान आता आपलं तूप गरम झालेलं आहे आणि तुम्ही तुपातच ब्रेड तळून घ्या, म्हणजे अप्रतिम चव लागते. तेलामध्ये एवढी छान चव लागत नाही, तुपामध्येच छान चव लागते त्याची. हे बघा मस्तपैकी ब्राऊन होईपर्यंत दोन्ही साईडने आपण छान त्याला तळून घेऊया. तुम्ही थोडंसं तूप लावून गरम केलं तरी चालेल, पण जितकं तुम्ही तुपामध्ये तळाल ना तेवढं अप्रतिम चव लागते. तर छान आपण अशा प्रकारे सगळे आपण ब्रेड तळून घेऊया ब्राऊन होईपर्यंत. सगळे ब्रेड असे छान आपण तळून घेऊ. ते झालेलं आहे. मग आपण एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं एक वाटी, त्यामध्येच दोन चमचे साखर टाकलेली आहे आणि ते छान आपण उकळू देऊया. बघा छान उकळी आलेली आहे आणि एकदम असा आपण गुलाबजामुनला पाक करतो ना तसा करायचा, म्हणजे तेलासारखा घट्टपणा आला पाहिजे त्याला. जरा थोडासा चिकटपणा आला की आपण त्याच्यामध्ये थोडासा खायचा कलर टाकूया, म्हणजे आपल्या शाही तुकड्याला पण छान कलर येऊन जाईल. छान झालेला आहे. आपण हा साईडला ठेवून देऊया आणि कढईमध्ये अर्धा लिटर दूध गरम करून घेऊ आपण. थोडंसं साईडला काढून ठेवूया, आपल्याला नंतर लागेल ते दूध. हे आपण उकळी येईपर्यंत छान कडक गरम करूया. तर मी दुसऱ्या साईडला वाटीमध्ये दूध ठेवलं होतं ना, त्याच्यामध्ये मी एक चमचा कस्टर्ड पावडर टाकून घेते. आपला पोहे खायचा चमचा असतो ना, तो एक चमचा घेतला तरी चालेल. छान हलवून घ्यायचा. दुसऱ्या साईडला दूध ठेवलं होतं ते छान त्याला उकळी आलेली आहे. हे बघा त्याला थोडंसं आपण घट्ट होऊन द्यायचं एक पाच ते दहा मिनटं. आणि त्याच्यामध्ये आता आपण टाकूया one fourth cup milk powder टाकून घेऊया आपण आणि याला छान आता हलवून घेऊया. परत एक पाच ते दहा मिनटं ह्याला छान आटू देऊया, म्हणजे त्याला चव छान दुधामध्ये उतरेल. हे जे छान आता झालं त्याच्यामध्ये मी टाकते दोन टेबल स्पून साखर टाकून घेते. आणि जास्त साखर टाकायची नाही, तुमच्या गोडीनुसार. मी पाक केला होता त्यामध्ये दोन चमचे टाकलं होतं. छान साखर विरघळली आहे. तर मी आता दुसऱ्या साईडला कस्टर्ड पावडर घेतलं होतं ना एक चमचा दुधामध्ये मिसळून, तर ते आपण परत एकदा हलवायचं आणि आता दुधामध्ये थोडं थोडं आपण टाकून घेऊया. हलवून घ्यायचं नाही तर खाली ते तळाला लागतं.
हे बघा, आता आपण छान हलवून अर्ध अर्ध टाकून घेऊया, नाहीतर एकदमच त्याचे गोळे होऊन जातात पटकन. एक आता कंटिन्यू कस्टर्ड पावडर टाकलं ना की तुम्ही कंटिन्यू हलवायचं, नाहीतर ते तळाला लागू शकतं. हे बघ, मस्त आपण ह्याला छानपैकी हलवून घेतलेलं आहे. तर थोडंसं ह्याला आपण आता आटू द्यायचं, म्हणजे दहा मिनटं परत, म्हणजे सगळे मिळून एक याला वेळ लागतो जवळपास वीस ते पंचवीस मिनटं लागतात. याच्यामध्ये मी टाकून घेते अर्धा चमचा विलायची पावडर. छान याची परत चव वाढेल माहिती आहे का, ही विलायची पावडर आणि गोडी गोड पदार्थाला खूप छान लागतात. तर परत हे छान हलवून घेऊयात. आणि मला वाटते झालंय झालंय कसं ओळखायचं, तुमचा जो चमचा असतो ना तो उलटा पकडायचा आणि त्याला बघा एक छान लेअर बसते, असं बोट फिरवलं की समजून जायचं की झालेलं आहे. हे आपण छान आता थंड करून घेऊयात आणि आपण शाही तुकडाची लेअर लावायला घेऊयात. तर बघा, हे बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, थोडंसं गरम आहे, तर आपण लेअर लावू. एक ब्रेड आपल्या पाकामध्ये टाकायचा आणि थोडंसं दोन्ही साईडनी त्याला पाक थोडंसं त्याने पिला ब्रेडने की आपण काढून घेऊया. आणि मी इथे एका ब्रेडचे दोन तुकडे करून घेतलेत, म्हणजे पूर्ण आपलं जे गोल आहे ना बाऊल पूर्ण झाला पाहिजे. म्हणजे तुम्ही चौकोनी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही तो घेतला तरी चालेल, माझ्याकडे नव्हता म्हणून मी हा घेतला आहे. तर आपण ह्याच्यामध्येच लावून घेऊया. असं काही नाही हो, जे सामग्री असेल ना ती वापरायची, हे नाहीये ते नाहीये असं नाही बोलायचं. मग काय म्हणजे कोणाकडे असतं कोणाकडे नाही, तर जसं असेल तसं आपण बनवूया नाही का. छान आटवलेलं दूध टाकून घेऊयात आणि आपण असेच छान प्रकारे लेअर लावून घेऊया सगळे. हे बघा, माझे छान लेअर लावून झालेले आहेत. तर आपण जे उरलेलं कस्टर्ड आहे ना ते आपण सगळं दूध टाकून घेऊया. छान अप्रतिम आणि मेजरमेंट जे आपण घेतलं होतं ना ते एकदम परफेक्ट आहे, एकदम मस्त दिसायला अप्रतिम दिसत आहे, तुम्ही बघू शकतात. तर हे झालेले दूध टाकून तर मी याच्यामध्ये थोडेसे कापलेले काजू बदाम टाकून घेते, म्हणजे दिसायलाही छान दिसेल आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतं हे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. फक्त दूध आणि एक चमचा कस्टर्ड पावडर असेल ना की मग खूप मस्त लागतं. आणि साखर वगैरे तर आपल्या घरामध्ये अवेलेबल असतेच. तर याच्यामध्ये मी थोडीशी कलरफुल टुटी फ्रुटी टाकते, दिस दिसायला खूप छान दिसतं हे टुटी फ्रुटी टाकल्यानंतर, त्याच्यामुळे मस्त तुम्ही बघू शकतात किती मस्त आणि भन्नाट दिसतंय. असेल तर टाकायची, नसेल तर नाही टाकले तरी चालेल, काजू बदाम पण नाही टाकले तरीही चालतील. दिसायला छान दिसतं, बाकी चवीमध्ये काही फरक पडत नाही, जे असेल ते टाका. मी तुम्हाला जवळून दाखवते, मस्त भन्नाट अप्रतिम दिसत आहे. आत्ताच शौर्य तर म्हणतोय दे, पण नाही. आता हे आपण छान थंड होऊ देऊयात, एक ते दीड तास थंड होऊ द्यायचं किंवा रात्रभर ठेवलं तरी चालेल.
हे बघा मस्त झाले आणि शौर्याला थोडा पण दम पडला नाही, त्याने ऑलरेडी चाकून ह्याचे कट केलेले आहेत पीसेस. तर मी वाढायला घेते, त्याला आधी देते मी वाढून. हे बघा मस्त दिसतं प्रतिम, मी तुम्हाला दाखवते. एक नंबर आपलं कस्टर्ड झालेलं आहे आणि एवढं बनवायला सोपं आहे आणि खायला त्याच्यापेक्षा छान टेस्टी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा की कशी रेसिपी झालेली आहे तुमची. तर नमस्कार.